Run.
थांबा ना.
पळ भाई, पळ. राजा राजा राजा, थांब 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 थांब, माझ्यात अजून नाही धावत, थांब.
काय राजाचा वाजवला बाजा तुम्ही. तुला कोणी सांगितलं भांडणं करायला?
अरे पण भावा चुकून धक्का लागला तर मी सॉरी मग बोललेलो, त्याने उलटा हात केला म्हणून मी डोका भरला त्याचा. मला का माहिती एवढी फरक घेऊन येईल.
त्याला एवढे डेंजर बॉर आहे, ती डांका घेऊन धावते. अरे बसलाय काय?
आपण काय, चल चल कुठं
पल पल पल. भाई थांब, भाई भाई थांब. आतमध्ये भूता आहेत. भूता भूता नसतान.
अरे जाऊ दे ना भाई, तसं म्हणजे मरणार आहे आतमध्ये.
अरे रोहित भाई, असताना भूताने घाबरायची गरज काय?
नको ना भाई,
काय नको? चला चल भूता.
भूतात ना तिकडं. नको नको नको.
अरे रोहित आहे असं घाबरे भूता काय?
Run.
यायला चला चला, काय घाबरतान? अरे
येडा आहे का? स्वतः घाबरतो आणि मला घाबरवतो.
यायला कल केलं तुम्ही, मला भीती वाटते आता पकी.
मला तर कसा तरीच होतो.
मला सवय नाही रे भूतांची.
नाही मी रोज पब्लिक घालतो भूतांच्या पाठी.
याला काय जोक मारतो रे. एक काम कर, चला अजून पुढे जाऊ, नाही तर चला आपण परत जाऊ. चल.
नाही नाही खपवतील गायला, चल पुढे लापाला जागा गवसू, चल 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 चल.
काय गरज आहे तुला भांडणं करायची? चल पटकन. तुला काय गरज आहे का रे भांडणं करायची?
आता काय करतो भाई, आता मागं पण नाही जाऊ शकत आणि इथून तर आता काहीतरी सोय करायला लागेल आपल्याला पालाची.
ह्याला इथं भूता बिता असतात रे, मला भीती वाटते.
तू घाबरे, मला पण नको घाबरू, असे भूताराज बघल्यान.
पुढे जाऊ चल, इथून निक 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 इथून.
चल राजा, पल पल राजा, चल चल. रस्ता बंद आहे इकडं, वया बिया घातल्या तो काही.
कुठे?
चल ये ये, चालत लागते.
अरे काय या,
चल चल राजा चल.
अरे नको.
राजा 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 घर
काय राजाचा मारलाय बाजा.
ना, आजची रात्र या घरातच काढू राजा भाई.
अरे हे कोणचं घर आहे?
कोणचा का ना असं आपल्याला एक रात्र काढण्याशी मतलब आहे.
पागल झालाय का यार? रात्र मित्र आहे का नाही तुला?
अरे मग काय इथं जंगलात कुठं मरतो? अरे घर आहे यार, राजा चल.
अरे मी नाही, मी नाही आहे.
अरे राजा तू ये, मी आहे ना, ज्या आल्या निसा नावाचा राजा आहे रे तू.
अरे
ये राजा चल, राजा चल ना आतमध्ये राजा.
अरे मी नाही, हस मी नाही, मी तर थांबन त्या घराबिरान जा, मला भीती वाटते.
आला मग मर, मी थांब, मी बघून येतो का आहे का.
मी थांबणार आहे.
अरे मी बघून येतो, थांब.
अरे कधी गेला अजून आलाय. ए गजा, ए गजा, अरे इथं मला ठेवलाय का लोकांना? ए गजा, अरे जाऊ आतमध्ये नको. अरे काय येई नाही रे हो. ए गजा, काय झाला? अरे गजा बाहेर आहे ना, मला जाम भीती वाटते. अरे गजा काय रे एवढं सर थांबलेला तिथं? चल पटकन आपल्याला जायचे.
तुला सोडणार नाही मी,
अरे घाबरू नको ना, भीती वाटते मला.
तुला सोडणार नाही मी,
अरे अरे सोड ना, अरे मी चांगला पोरगा आहे. अरे भूताला सोड ना मला.
तुला सोडणार नाही मी,
अरे सोड ना, तुला पाहिजे ते देतो, सगळं देतो मी, काय पाहिजे ते देतो, सोड मला.
पण तुला सोडणार नाही मी,
अरे मी पबजी पण खेळायचं टाकून देईन, पबजी पण खेळणार नाही.
तुला नाही सोडणार मी.
अरे मग नको ना, तुला काय पाहिजे बोल, मी सगळं देतो, सोड सोड ना मला.
काय देशील बोल मला?
तुला काय काय पाहिजे बोल तू फक्त.
iPhone X.
यायला मी कीपॅडवाला मोबाईल वापरतो ना, तुला आयफोन एक्स पाहिजे यायला. देतो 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 तुला. तुला आयफोन ना 64 GB वाला देतो एक्स.
मग तुला सोडणार नाही मी,
मग 128 वाला घे.
तुला सोडणार नाही मी,
अरे मग तू पण काय ब्रँड वापरतो? भूता पण ब्रँड कधीपासून वापरायला लागली?
तुला सोडणार नाही.
मग घे अजून, अजून घे, त्याच्या वरचा घे, 256 वाला घे.
तर चालेल. घाबरला ना, घाबरला ना, कशी ऍक्टिंग
घ्यायला त्याने काय करे यायला घाबरवतो मला, कशा नाटकं करतो रे तुम्ही?
आहे, घाबरला ना वा? अरे चल इथं त्या जाऊ दे.
घाबरवलाय मला रे.
अरे पण इथं पण राहा सारखी जागा नाही काय, दुसरीकडे जायला लागेल.
यायला तुम्ही काय सगळ्या कली केल्या ना, मला भारा लागतो इथं.
चल आता दुसरीकडे पलू चल.
चल पटकन.
अरे राजा मोबाईल राहिले माझा.
काय आला आता? तुम्ही एक दुष्काळ त्यारा मला आणला.
थांब थांब, आलो आलो, थांब ना.
ये लवकर, मी आहे पुढं.
ए गजा चल ना, अरे चल ना पटकन, तिथं समजत नाही टाइम झाला इथं पालाला. अय याची परत नाटकं झाली वाटतं.
काय राजा,
काय नाटकं करतो रे?
मला कशाला मारतो तू?
नाटकं कशाला करतो तुला? 10 टाइम
आता झाला काय इथं?
काय झालता, काय झालता? नाटकं करतो ना, शानपणा करतो. चल पटकन.
पण झालता काय मला खरंच नाही समजलं.
काय तू नाटकं नव्हतं करत?
नाही अरे काय आलं, मी विसरलो, आतमध्ये गेलो आणि इथं कसं काय आलो मी?
अरे खरा बोल, खरा बोल, अजून नको घाबरू इथं जीवाला.
नाही इथं कसं काय आलो मी?
इथं कसं काय आलो? मोबाईल आणायला गेलता ना आतमध्ये. काय झालतं तुला? तू नाटकं केलती का?
नाही नाही खरंच नाही, शपथ भावा मागाच्या सारखं नाही ना.
मग खरं झालतं काय? ए बाबा ये तुला बोललो या घरात येऊ नको, चल आता तुझ्या खरंच अंगात आलाय, चल इथून.
चला आता कुठं?
आता उतरावायला लागेल तुझा भूतबीत.
चल मग.
आवाज कसला आलाय? पल पल.
ये मागाला मागाला योगे जोली बाबा की जय. के मारला मारला मारला, मागे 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 मागे. योगे जोली बाबा की जय. योगे घरात गेला घरात गेला गेला. योगे जोली बाबा शॉट. एकच राहिलाय रे, एकच राहिलाय घरात आहे बघ. ये ये योगे जोली बाबा शॉट. जोली बाबाची कृपा आहे आता. विनर विनर चिकन डिनर. जय जोली बाबा.
कुठे आणलं रे? कुठे आहे तुझा जोली बाबा?
अरे मला इथंच पत्ता सांगितलेला, जायला काही समज नाही मला. इकडे कुठं तरी असेल तो.
तो तिथं कोणतरी हेडशॉट हेडशॉट करतो, त्याला विचारूया.
कोण आहे काय माहिती, त्याला माहिती तरी असेल का? पण
चल आता काय बाबालाच गावसाला लागणार आहे.
तुम्ही जायला नको आणलाय.
चल. अरे राजा, एवढं वालाच्या फलिका आणलाय तुम्ही, कुठे आहे तुझा बाबा?
चल आता त्या भूतांचं काही खरं नाही आता, एवढं तरी करायला लागेल, उन्हात आणत चष्मा आलाच लागेल.
बाबा आटले वल पण
हा पाणी पण नाही रे इथं, यायला ताण लागलाय.
चिकन डिनर.
ए ऐक ना, काय करतो इथं तू?
पबजी कसं पबजी
पबजी राहू दे ना, इथं कुठल्या तरी बाबा राहतो, आमचं काम होता.
झोली बाबा का आहे इथं वरती राहतो. माझा एक लिंबू फिरवला. आता मला पहिले चिकन डिनर भेटत नव्हतं, आता रोज चिकन डिनर भेटतो मला.
तोच असेल, तोच
डेंजर आहे या,
आहे एक झोली बाबा.
असेल, तोच असेल.
काय तुमचं काय काम होतं त्याकडं?
काय माहिती कोण आहे, आमचं काम होता.
तुम्ही चालला ना त्या बाबाकडं, लय खतरनाक बाबा आहे तो.
हा काय बोलतो?
तुमचं काय पण काम असू दे, सगळं काम करून देईल.
हा
मी पहिले बॉट प्लेअर होतो, आता मी माझ्या त्याने हात फिरवला बाबांनी, रोज चिकन डिनर भेटतो.
हा यायला काय पण पकवतो काय पण.
तुम्हाला खोटा वाटतो का? खोटा वाटतो तुम्हाला?
नाही दादा,
बघा स्क्रीनशॉट बघा, स्क्रीनशॉट.
अरे नको म्हणावं काय, नको म्हणावं.
नाही नाही, कुठे आहे बाबा तो? कुठे भेटल?
तो बाबा कुठे राहतो?
बाबा इथून जा, असं वरती झाडाखाली बसलेला असेल, तिथं तो बसलेला असेल, तुम्ही जा, तुमची समस्या काय असेल ती सांगा बाबाला.
हा
नाही मग काही नारळ बिरल ठेवायला लागतं का?
मला बाबाचा कारण नाही वाटत काय
तुम्ही घ्या ना तिथे असेल तर, बाबा सांगेल ते ते करा तुम्ही.
उतारा करायला लागेल.
हा मग तुमचं
हा ठीक आहे, ठीक
जाता का
काम 100% होईल.
होईल ना?
होईल मग.
तुझ्या का बघून वाटत नाही म्हणा का होईल. चल चल चल. काल काय झालता बोलतो?
यायला मी कसलं घाबरलेलो माहिती का तुला? पहिले
अरे पहिले मी नाटक केला, पण नंतर काय झालं मला समजलाच नाही
नाटक केलं यायला नंतर खरं झालं तर माझे असे फाडलेले ना.
अरे ना होते का मंद मामी अडाणी होते का? आईला बऱ्याच दिवसांनी गिराक आल्यात. थांब काय बाबा, बाबा उठ. अरे गिराक आल्या, गिराक आल्या, उठ.
काय रे, कुठं गिरायक आलं तुला?
थांब, उठ उठ जरा उठ.
हा, थांब, थांब.
थांब. अरे नीट ठेवणार कसा भेटेल पैसे आपल्याला बाबा? काय या गे या तुला बाबा, नीट या कर. थांब जरा, बऱ्याच दिवसांनी गिराक आल्यात ना. अरे नीट जपन काय? हा नीट कर, नीट कर. आणि जपन नीट करा का? ओरिजिनल ऑर्डर पाहिजे थोडासा. काय काम आहे रे पोरा?
अरे आम्हाला काम होता. ते कोण आहे ते?
बाबांकडे.
हा जोली बाबा आहेत.
हा यांच्याकडे काम होता.
आमच्याकडे यांच्याकडेच काम होता.
हा बसा बसा पटकन बसा.
सर तिकडं
काय काम आहे काय तुमचं?
आमचा काम आहे जरा, तो भूत उतरावाचा होता.
नावा काय तुमची?
आमच्या राजना गजा या काय असा
बाबा दर्शन घेऊ द्या. अरे पोरा दर्शन घे बाबांचं.
असा म्हणे का बाबा?
अरे चमत्कार आहे बाबा, दर्शन घ्या.
बाबा आमचं काम होता.
ते मला समजलं तुमचं काय काम आहे. तुमचे नाव पण मला माहिती आहेत.
हा
तू राजा आणि योगाजा ना?
हा बाबांना
अय्यो कसलं माहिती रे बाबाला, डेंजर बाबा आहे.
अरे ते आमचे चमत्कारी बाबा आहेत, सगळे काम होते त्यांच्याकडे.
हा काय बाबा याचा भूत उतरावा आहे.
मग
आज नाही, उद्या करायला उतरावा.
उद्या रात्री झोपत नाही, झोपामध्ये बार बार तो विरबारतो. का रात्री आम्ही गेलतो तिकडं, आम्ही जंगलात गेलतो, ते झपाटला होता.
काल झपाटला होता.
जरा उतरावा जरा, आजच्या आज उतरावा बघा काहीतरी. हा ना बाबा,
नाही, आज अमावस्या नाही, उद्या अमावस्या, उद्या या, तुमचा करून देतो सगळं काय आहे त्या.
मग आज आम्ही असंच जाऊ का?
नाही, आज तुम्हाला उतारा करायला लागेल.
कसला उतारा?
ते आहे तुम्हाला सांगतो मी आता.
हा चालेल. मग तो काय वालाच सोडायचा का
नाही नाही, इथंच ठेवायचा तो.
इथं? कशाला?
तो माझ्यासाठी असतो.
ते करतील काहीतरी असेल त्यांचं.
मला नाही काय वाटत याचं काय.
नाही नाही असेल तेवढं करून बघू.
ठीक आहे ठीक आहे, करतो आम्ही.
हां, आता लगेच करा.
हा करून येतो. तुम्ही सांगा तर काय काय करायचे.
तुम्हाला सांगतो त्याला, इकडे चला. सांग रे त्यांना काय करायचं.
एक लिंबू आण, नारळ, हल्दी कुंकू, ते असतं उतारा असतं तिथं आपण मांडू.
हा हा हा. अरे एवढे जंगलामध्ये दुकाना नाही, इथून दुकानात कुठे जाऊ आता मग लिंबू बिंबू आणून
अरे ते लागतं, त्याचं काम होणार नाही ना.
बघू तर आमच्या पद्धतीने खर्च करू.
हा चालेल, खर्च कर.
जायचं का?
चल उद्या याता याता
हा ठीक आहे चल.
हा या लवकर या.
होईल ना सक्सेस?
हा होईल. अरे चमत्कारी आहोत आपले.
हा
आईला बरोबर बकरं भेटलेत आपल्याना. हा
जास्त उर नको, थांब, ते येतील कधी पण, लक्ष ठेव ना, पोझिशन घे तू गप.
हा चालेल ना.
याला बरोबर आणला आपण हा का आता होईल का याच्यात काम?
आता तारा तर सांगल्याला आणलाय आपण बाबांनी.
मला चप्पल गाडा लागेल नाही का तसंच बस.
अरे या काय आणलाय? अरे नारळ लिंबू ठीक आहे, हे काय आणला? अर्धा आणलाय आंबा, करवंद, चिवडा एवढा आणलाय.
जेवढा भेटला तेवढा आणला, आता काय करतो एवढं इथून भेटला का
कुंकू तर आणलाय ना?
हा या काय?
एका कुंकू आणलाय बाबा. आता हे चालत नाही एवढा आणलाय त्या, मग ते आजच करून घ्या ना.
हा चालेल, चल ठीक आहे. नाही आज नाही, उद्याच करायला लागेल सगळं ते.
आणि मग या कुठं ठेवायचा?
हे इथंच ठेव.
ढोंगे वाटतो मला हे बाबा,
तुम्हाला का मी ढोंगी वाटतो का रे?
तसंच वाटतो आम्हाला.
तुम्ही आला ना त्या गाडीला 2 टायर आहेत.
हा बाबा बाबा बरोबर आहे बरोबर आहे.
हा बाबा, हा बाबा, बरोबर आहे, बरोबर आहे बाबा.
तुम्ही दररोज पाणी पिता,
ए बाबा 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 आता गेला, आता तुझा भूतच जाईल डायरेक्ट.
बाबा लय पॉवरफुल बाबा भेटला यार बाबा. आता भूत होता.
तुम्ही रोज रात्री झोपता,
अरे बाबा झोले बाबा,
अरे बाबा जोली बाबा, जोली बाबा. अरे खरं आहे, खरं खरं आहे.
काय बाबा बाबा
उतराला आता.
तुम्ही रोज सकाळी उठता लवकर.
अरे बाबा, अरे बाबा जोली बाबा, अरे बाबा,
अरे बाबा हो
आता ठीक आहे ना, विश्वास बसला ना तुम्हाला माझ्यावर?
ए बाबा बाबा
अरे बाबा
चला आता उद्या उद्या करू आपण सगळं काय.
ए बाबा
बाबा लय बाबा
जा हे पटकन पाठवू रे ना, घरी पाठवू जा.
अरे जा, बाबाने तपासाची वेळ झाले, जा आता पटकन जा घरी जा.
ए बाबा
मला तर नाही वाटत. हे जा आता तुम्ही घरी जा ना, डोक्यात नारळ फोडीन.
ए जा ना बाबा, वैतागलाय ना तो, समजत नाही का?
झोली बाबा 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 बाबा
जोली बाबा की जय हो, जोली बाबा, जोली बाबा, जोली
यांना पाठव ना, मार खातील मार
ए अरे जा ना बाबा, वैतागलाय, शापली बाबा तुम्हाला.
अरे बाबा आहे बाबा आहे खरं खरं बाबा आहे ते.
जोली बाबा, पॉवरफुल बाबा
अरे बाबा आहे, चल. अरे तुम्ही वैताग दिलाय बाबा ना, तुम्ही जा इथून.
बाबा आहे बाबा बाबा बाबा
जोली बाबा,
अरे ऐका ना, जा ना इथून.
बाबा ते बाबा बाबा
अरे जोली जोली बाबा, जोली बाबा, जोली बाबा,
बाबा भडकला का? मारेल बाबा तुम्हाला.
बाबा आमचं काम बाबा.
अरे जा इथून, मार खाल्ला का?
अरे लय पॉवरफुल बाबा आहेत.
मार खाल्ला का?
अरे खरंच चमत्कारी बाबा आहेत.
मारू तुम्हाला, निघा इथून, चला निघा इथून.
बाबा बाबा
कधी याचा येऊ ये
मला घाबरत.
कसं वाटतं माझा?
मग आता लय बरं आहे, 3 महिने अंगात नाही आला बाबा.
यायला एवढा फिरवलाय तुला 3 महिने 300 भक्तांका फिरवलाय, कुठला बाबा प्रसन्न झाला काय माहिती. आणि मग तो झोली बाबा माहिती का तुला? त्याने एक नको आणला घंटा आकलून काढलं त्याने आपल्याला.
मला तर वाटतं त्याचीच कृपा आहे आपल्यावर.
एक काम कर, चल कुठे जाऊ फिरायला.
चल.
मग काय चल आता. अरे अरे काय आला?